नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. दोन वेचणीतच खराटा, कापसाला कवडीमोल भाव. गाळपासाठी नांदेड विभागातील 25 साखर कारखान्यांना परवाना. खानदेशात लेट खरीप कांदा पीक जोमात. खानदेशात पाणी टंचाई आराखड्यावरील तरतूद यंदा कमी. पांढरं सोनं शेतकऱ्यांसाठी यंदा ठरलं आतबट्ट्याचं. बाजारात कापसाला सध्या हमीभाव नाही. सोयाबीन बाजारभाव उत्पादन खर्चापेक्षा कमीच, शेतकरी मेटाकुटीला. उसाला तुरे फुटले तरी साखर कारखाने बंदच, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी अडचणीत. भाताचे दाणेच भरले नाहीत. अतिपावसाने कोल्हापुरातील चंदगड तालुक्यात भाताचे उत्पादन घटलं. रब्बीचे 1,77,000 वर विमा प्रस्ताव दाखल. भाताला 2300 रुपये हमीभाव. सोयाबीन विक्रीच्या नोंदणीसाठी 23 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ. पिंपळनेर येथील खताच्या तुटवड्यामुळे शेतकरी त्रस्त, कृषी विभागाचा अनागोंदी कारभार. शरद पवार म्हणाले, मी ज्योतिषी नाही, पण राज्यात महाविकास आघाडीला बहुमत मिळतंय असं दिसतंय. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.